Jalgaon शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात कनिष्ठ निवासी डॉक्टर मोहिते गादिया, वय 26, राहणार नवीपेठ यांच्यावर उपचारादरम्यान रुग्णाच्या नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना भादली गावातील फटाका फोडून जखमी झालेल्या रुग्णाच्या उपचारादरम्यान घडली आहे. रुग्णालयात गर्दी केल्यामुळे डॉक्टरांनी नातेवाईकांना बाहेर जाण्यास सांगितले होते. त्याचा राग आल्याने काही नातेवाईकांनी डॉक्टर गादिया यांच्या कानशिलात लगावली, खाली पाडले आणि त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण देखील केली. या मारहाणीत डॉक्टरांच्या कानाचा पडदा फाटला असून नाकातून रक्तस्रावही झाला आहे. घटनेनंतर इतर डॉक्टरांनी धाव घेऊन त्यांना वाचविले. नातेवाईक रुग्णाला घेऊन खासगी रुग्णालयात गेले. माहिती मिळताच जिल्हापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दोघाही संशयितांना ताब्यात घेतले आहे.
आज काय घटना घडली नेमकं? तुम्ही आज इथे जिल्हापेठ पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलात, नेमकी काय घटना घडली?
मैं और डॉक्टर मोहित हम माइनर ओटी में थे, ऑलरेडी पेशेंट्स देख रहे थे और चार फीमेल पेशेंट्स को लेके वो लोग आए थे, सब बेड पे लिए थे. मैंने एक पेशेंट और मोहित ने एक पेशेंट देखना चालू किया. उतने में वो लोग आपस में झगड़ा किए कि केस पेपर लेके आओ, ऐसा आपस में झगड़ा किए. तो हम उसने बोला कि है ना, थोड़ा बाहर रुको और मतलब झगड़ा मत करो यहाँ पे करके. उतने में वो लोग तुरंत मोहित पे अटैक किए.
अच्छा, तो क्या इंसिडेंस हुआ था, कैसा अटैक हुआ था, मतलब वो थोड़ा क्यों अटैक किया?
जस्ट वो पेशेंट देख रहा था, बस उसने इतना बोला कि इधर झगड़ा मत करो और वो सामने से मारे वो लोग.
किस तरीके से मारे मतलब?
हाथ से.
कितने लोग थे?
आजू बाजू चार पांच लोग थे.
ये मोहित को, मोहित मतलब क्या है क्या?
मेरा को JR है, सर्जरी रेसिडेंट.
तो उनको कितना लगा है मतलब?
हाँ.
उनको
उनको कुछ इंजरी हुआ है उनको?
हाँ, तीन चार बार मारा है, सर पे और हाथ पे से, कान पे.
ओके, आपका नाम?
डॉक्टर प्रियंका.
अभी मांग क्या है आपकी इस बारे में सब?
आपने इसके बारे में अभी किसके बारे आप इसके बारे में किसको निवेदन वगैरह दिया है आपने?
आपकी डिमांड क्या है अभी?
नहीं, अभी.
डॉक्टर साहेब, नेमकं काय सांगाल, तुमची आज जी घटना घडलेली आहे तुमच्यासोबत, काय घटना आहे?
हे मुद्दा आम्ही म्हणजे आमच्या कॉलेज अथॉरिटीसोबत समोर ठेवला आहे की आम्हाला तिथे सिक्युरिटी फोर्स पाहिजे, जे की क्वालिफाईड आहेत, ते मुद्दा म्हणजे डील करायला, कारण खूप मॉब येते, कधी कधी खूप जास्त मॉब येते, तेव्हा डील करायला आम्हाला जमत नाही, कारण पेशंट पण हे थोडे असतात, म्हणजे घाबरलेले असतात. तिथे पाहिजे थोडं जे पेशंट केअर आम्हाला देता येत नाही, कारण ते खूप प्रेशर येते वरतून. तर आम्हाला फक्त पाहिजे की ते मायनर ओटी जे आहे, तिकडे जे असतात मॉब, ते नाही पाहिजे त्यांच्या, म्हणजे आपण आपलं काम करणार आहे, पण त्यांच्या प्रेशर आपल्याकडे नाही पाहिजे. आम्ही ॲज अ डॉक्टर म्हणजे काय पण आपले हे देताना तिथे आम्हाला मॉब नाही पाहिजे, हे आमचं प्रायमरी डिमांड आहे.
सर, आज नेमकं काय घडलं होतं?
घटना काय घडली आजची?
तेच होतं की चार पाच फिमेल्स म्हणजे पेशंट आले होते, त्यांना आम्ही डील करतच होतो त्यांच्यासोबत, आम्ही उपचार देतच होतो. त्याच्यामध्ये त्यांना बाकीचे मॉब होते, त्यांचं खूप काही म्हणजे हे होते की लवकर करा लवकर करा. मग केस पेपर सगळं आम्ही सांगितलं त्यांना आणायला, कारण केस पेपर पण आम्हाला द्यावं लागते, सगळं लिहावं लागते, काय काय झालं, इंजेक्शन वगैरे सगळं आम्हाला ऑन पेपर द्यावं लागते. ते बोलण्यामुळे ते थोडंसं जास्त हे झाले आणि ते आमच्यावर म्हणजे आमच्या फ्रेंडवर अटॅक केले.
तुम्ही आता तक्रार देताय का इथे?
हो, ते आता आम्ही तक्रार दिला आहे,
बरं, आता आपली मार्ड जी संघटना आहे, या मार्ड संघटनेतर्फे आपण काही पुढे निवेदन करणार आहे किंवा मोर्चा किंवा निवेदन असं पुढचं काय आपलं पाऊल असणार आहे नेमकं यामध्ये?
त्याच्याबद्दल आम्ही विचार करतो आहोत. आम्ही आता सगळं जे आपण आहे ते आता डिस्कस करणार आहोत आणि त्याच्यावर पुढचा निर्णय घेणार आहोत. डॉक्टर नियंत.
आज जो Jalgaon शहरातील वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयामध्ये जी घटना घडली आणि आज आपण इथे तक्रार द्यायसाठी आले आहात, माडमध्ये याच्याबद्दल आपण काही आवाज उठवणार आहेत का?
हा सतत तिसरा इन्सिडेंट आहे की जेव्हा रेसिडेंट डॉक्टर्सवर असा हल्ला होतो आहे. पहिले पण असं झालं आहे, आम्ही कंप्लेंट रेस केली आहे, FIRपर्यंत पण आलो आहे, पण असं स्ट्रिक्ट ॲक्शन अजून पण घेतलेली नाही. आणि आज 8, 8:15च्या सुमारास खूप मोठी कॅज्युअलिटी आलेली आणि त्याच्यात असं असतं की जी अत्यंत सिव्हिअर आणि ज्याला खूप लवकर अटेन्शन पाहिजे डॉक्टर्सचा, त्याप्रमाणे ते कॅटेगराईज केलं जातं. तर सेम रेसिडेंट डॉक्टर्स तेच करत होते की ज्याला इमर्जन्सी ट्रीटमेंट हवी होती त्याला पहिलं त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्याच्यानंतर या दुसऱ्या पेशंटला करणार होते ते मॅनेज. पण त्या याच्यात नातेवाईक ॲग्रेसिव्ह झाले आणि त्याला हल्ला केला गेला. हल्ला अशा प्रकारे झाला की नोज ब्लीड, त्याच्या नाकातून अक्षरशः रक्त येऊन त्याची पूर्ण शर्ट भरलेला आहे आणि टिम्पॅनिक मेम्ब्रेन म्हणजे कानाचा पडदा जो असतो तो फाटलेला आहे. ते एंडोस्कोपी करून आम्ही सेम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Jalgaon येथे एंडोस्कोपी झालेली आणि तिथे दिसलं आहे की त्याचा कानाचा पडदा फाटलेला आहे. तर हे खूप मोठा इन्सिडेंट आहे आणि याआधी पण आम्ही असे निवेदन दिले आहेत. तर मार्ड संघटनाद्वारे डीन सरांना पण इंटिमेशन दिलं आहे आणि वरून सेंट्रल मार्ड सोबत कन्व्हर्सेशन करून आम्ही समोरचं पाऊल घेणार आहोत.
आज जी घटना घडली यावेळेस ही घटना घडल्यानंतर आपण जे अधिष्ठाता आहे, डीन आहेत डॉक्टर गिरीश ठाकूर यांना या घटनेची कल्पना दिली होती का?
आपली मागणी काय आहे आता?
त्यांच्याकडून काय आपल्याला प्रतिसाद मिळाला?
डीन सरांना आम्ही या गोष्टीचे पुरेपूर कल्पना दिलेली आहे. आता सोबत डॉक्टर पोटे सर ते ॲक्टिंग डीन आहेत, त्यांना पण आम्ही कल्पना दिली आहे. त्यांनी पूर्णपणे इन्व्हॉल्वमेंट दाखवलेली आहे. परत डीन सरांनी पण MSF security force कॉलेजला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण पूर्णपणे आम्हाला त्या गोष्टीत सक्सेस आलेला नाही. त्यामुळे त्या गोष्टीला आम्ही परत हे करणार आहोत, एनकरेज करणार आहोत आणि सोबत सरांना स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायसाठी मागणी करणार आहोत.
आता आपली मागणी काय नेमकी?
MSF security force कॅज्युअलिटीच्या अराउंड 24x7 राहिली पाहिजे. पोलीस चौकी बसलेली आहे GMC जळगावमध्ये, पण 24x7 police हजर राहत नाही. त्या गोष्टीला आम्ही परत स्ट्रिक्ट ॲक्शन त्याच्यावर घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
गुन्हा दाखल केला जाणार आहे या ठिकाणी?
आपलं नाव?
गुन्हा फिर्याद दिली तुम्ही?
हो, FIR दिला आहे, FIR दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल.
आपलं नाव? आपलं नाव?
माझा डॉक्टर अमृता कागदेलवार,
संघटनेचं काय आपल्याकडे पद?
Vice president.
Okay.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.